हा, डायरेक्ट साताऱ्याला जाण्यापेक्षा मुंबईला जाऊ.
डायरेक्ट आपल्या जालन्यात जाऊ, सगळे सगळे असतात.
हा, महाराष्ट्रात.
ती मागची तिथं जाऊ, एवढं आहे.
तिथनं जाताना मला सर, मला कोणतरी इथलं म्हणलं की येताना कन्फर्म आहेत, आता जायचं कसं तरी ऍडजस्ट करा.
कोण म्हणलं?
कोण इथलं कोणतरी कोच म्हणले होते कोणतरी. अहो सर, शपथ म्हणले होते. आणि मी एकदा विचारलं होतं कन्फर्म.
तुम्ही मग नाव पण सांगू नका, सांगू नका.
बरं, मी ह्या सरांना विचारलं होतं की आहेत का कन्फर्म, तर सर म्हणले वेटिंगला 16 काहीतरी होतील कन्फर्म, नाही तर आमचं आम्ही काढत होतो. बरं, पण मी म्हणलं होतं ना, जर न होत नसतील तर आमचं आम्ही काढतो, आम्ही काढले असते. तसं बी सांगितलं नाही आम्हाला.
या डब्यात सगळे आलो, ह्यो डबा तसाच राहील तिथे जागेवर.
हा हा? पोर सकाळ काय खाल्लेलं नाही, सगळ्यांचं पैसे संपले राव.
ए थांब बाबा.
बोला की सगळीच.
तो टिटी येतोय 50 वेळा, तो म्हणजे तुमची तिकीट दाखवा.
तिकीट आणि सर, बरं बरं, तिकडे तरी यावं ना सर. तिकडे पोरं बसल्यात का, कुठं बसल्यात, काय आहेत का, एक सुद्धा आलं नाही विचारायला.
बिर्याणी उघडली. एक पण विचार नाही पोरं कुठं बसलीत का नाही का काय ते.
हा, तिथं विचार येऊन विचारपूस तरी करायची साधी. एकामेकाच्या मांडी होती, दुसरी म्हातारी माणसं जागा देतात राव पोरांना. म्हातारी माणसांनी सरकून सरकून जागा दिल्या.
तिघ जण झोपलो होतो.
बरं, बारकी बी नाही ती, तिघ तिघ झोपा एका सीटावर.
बसायला बी आता.
अरे मगाडावून सांगतोय, त्यांनी त्यांच्या पालकांनी परस्पर परस्पर केले ते.
अहो सर, मग आम्हाला सांगायचं, आम्ही बी केली असती. तुमच्याकडून होत नाही तर पोरांना सांगायचं, पोरांनी केली नसती का?
येताना पण त्यांना इकडे 11 वाजता ते म्हणलाय, 10:30 वाजता तुम्ही जागा राहा, जागा तिथं होईल ऍडजस्ट तिथं करूया म्हणलाय. हॅलो, टीसीच्या माग लागल्यातच की करते, पण काय करणार ना, काय करणार?
जेवढे होते ते मिळाले, नाहीये वेटिंगसाठी त्यांना भोपाळ जाईपर्यंत थांबा म्हणला.
पूर्ण तुटायला
सगळे कन्फर्म होतील का सर? नाही.
ठीक आहे, गॅरंटी.
सांगताच येत नाही.
बरं सर, ही अशी बी नाही की पोरं दिवसभर असं दिवस काढायला आले. सगळी आता चांगल्या घरातली पोरं आहेत.
मान्य की दादा, आम्हाला का हौस आली का तुम्हाला त्रास द्यायची?
तसं नाही, तुम्ही तुमचं बी चूक नाही म्हणताय ना मी. तुम्ही वर बोला ना.
अरे बोलतो की बाबा, मला जसं आता तिकीट दिलं मी तसं घेऊन निघालोय.
फोन फोन लावा तुम्ही वर.
मी पण तुमच्यासारखा.
नाही, तुमची चूक आम्ही म्हणतच नाही तुमची चूक आहे.
मी पण वेळेचाच मार खाल्लेला माणूस आहे, मला पण झक मार तिकडे पाठवलं.
बरोबर आहे, तुम्ही तर इंटरनॅशनल इंडिया टीम सोबत गेले, तुम्हाला तर माहिती आहे खेळाडूंचं कसं झालं पाहिजे, काय झालं पाहिजे. मग
मला 11 तिकीट दिला नाही.
अहो सर, काय इथं?
हे बघ, आहे ते बरं ऍडजस्ट करणार आहे तुम्ही. आता आहे तिथं बसा.
एकेकांना बोलवतो, एक ठिकाणी ऍडजस्ट करतो.
चला चला, स्टेशन याच्यात जागा धरा, नाही तर परत तिथून जागा.
एकेकांना बोलवतो आणि एकेकांना ऍडजस्ट करतो. चला.
जो गेला बघ, ह्यो गेला बघ.
एकेकांना बोलवतो आणि ऍडजस्ट करतो.
तिथं सर, अहो, तिथं सर येऊन सगळी बसले.
चला, मी करतो, चला
चला चला. ए चला, मला खाली दे, थांबा.
अरे का माझं तर शूटिंग कर, मी फेमस होईल.
मी अरे कुठे फोन आहे?
सकाळ सर पोरं.
जेवायला जागा नाही.
आता पोरं जेवायला म्हणले तर सर म्हणते आता नाही जेवायला. म्हणजे तिथं आणून सोडायचं आणि परत पोरं उपाशी मारायची का? मग मेडल घेतलं की झालं सरकारचं काम.
त्याला पर्याय नाही. चला. आता सीटाच नाही तर काय करू सांग?
अहो, सीट नाही तर असं सर, ती फोन नाईक सरांना फोन लावा ना आम्हाला बोलायला. नाईक सरांनी केलं होतं सगळं.
होय.
तुम्ही तर लावा की फोन.
नाही तर खरं आम्ही डायरेक्ट हो का फोटो डायरेक्ट मानगुडीला पाठवतो. एवढं हाल कधी झालं नाही. मॅडम बोला की.
आता काय झाले?
तुम्ही थांबा की, तुम्ही थांबा.
थांब.
सिरियस सिरियस, सगळे सिरियस राहा.
अहो सर.
कोणाकडनं वशील लावणार? माझा नाही वशील. कोणाकडनं लावायचं?
11 वाजता भोपाळ स्टेशन येणार आहे.
त्यांचा पण नाही वशील.
मग भोपाळ मधनं तवर पोरं मारू द्या, एखादं मेलं म्हणजे. बारकी बारकी पोरं सर, 14 वर्षाची पोरं आहेत, सगळी मोठीच नाही तर. एवढा हाल सर कधीच झालं नाही खरंच.
काय चाललं रे? काय चाललंय?
मानगुडीला फोन लावून दे, मी बोलतो.
काय म्हणतो? कोण आहे? आणि ते?
हा, काय झालं?
काय झालं?
काय होईल?
काय माझं माझं घ्या शूटिंग, आता काय मी करू शकतो?
सर, काय करायचं? तुमचं नाही सर, तुमचा काही विषयच नाही, तुम्ही कोच आहे.
किंग मेकर आहे आम्ही, किंग मेकर.
जसं प्लेअर आहे तसं कोच आहे.